हॅलो फ्रेंड्स, तर खूप जणांना उत्सुकता लागली होती की ताई तुझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट किती आलं, फर्स्ट पेमेंट किती आलं. मी आज तुम्हाला सांगणार आहे माझी यूट्यूबची कमाई किती आली किंवा मग फर्स्ट पेमेंट किती आलं.
हॅलो फ्रेंड्स, मी चैत्राली आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर आज आम्ही दवाखान्यात ॲडमिट झालेला दुसरा दिवस आहे. काल तर तुम्ही पाहिलंच, कालच्या ब्लॉगमध्ये तिला ॲडमिट केलेलं. तर आज दुसरा दिवस झालेला आहे आणि तिला खूप आळस आल्यासारखं झालं होतं तिला एका जागा बसून बसून, कारण सारखंच लाईन चालू होती आणि मग बाहेर पण नाही तिला म्हणजे नाही का जात. मग इथं टी व्ही बघत बसते, पण आता सध्या तर टी व्ही पण बंद आहे, सकाळ सकाळ चालू नव्हती केली. मग तिला खूप आळस आला होता, मला म्हणत होती बाहेर जायचं, पण मी काय तिला बाहेर जाऊन दिलं नाही. त्याच्यामुळे बघा ती नाराज झाली होती, <laughs> रुसून बसली होती. तर तिला म्हणलं पिल्लू मी तुला बाहेर फिरायला नेते, त्याच्या आधी म्हटलं इथलं आवरून ठेवू दे, कारण कसं आवरल्याच्या नंतरनं छान पण वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. तर तिला म्हटलं तुला फिरायला नेते, तू आधी मेकअप कर, मे तुझा मेकअप करते मग फिरायला नेते. मग जे कसं तिला आळसलं होतं, जे तिचा चेहरा हे सगळा आळस होता, तर मेकअप केल्याच्या नंतरनं फ्रेश होईल म्हणून मग तिला म्हटलं थांब फ्रेश करते, फ्रेश हो आधी. मग तिचा चेहरा धुतला होता आधीच, मग तिला तिचा मेकअप करायला सुरुवात केली. तिचा दंगा इथं चालूच होता आणि तिचा बेल्ट जो होता तो डोक्यात सापडत नव्हता. नंतर न दिसला तिला म्हटलं तो बेल्ट घे, कारण कसं त्या बेल्ट लावले बेल्ट लावल्याच्या नंतर छान वाटतं आणि केस पण खूप छान राहतात, जागेवर राहतात. त्याच्यामुळे मग बेल्ट घेतला आणि झोपून झोपून मागची साईड जी आहे तिच्या केसांची त्याच्यात खूप गुंतवडा झाला होता, कारण सारखं झोपल्यामुळे. आता सलाईन नव्हती काढलेली होती, सकाळ सकाळ लावलेली होती. इथे दवाखाना जो आहे ना खूप छान म्हणजे नाही का खूप काळजी घेतात, रात्रभर पण सारखे येतात आणि तापही आलाय का सारखं चेक करत असतात, तापही आलेला आहे का, आणि वेळच्या वेळेला औषध परत वाफ दिली जाते. खूप छान म्हणजे नाही का सगळं आहे. त्याच्यामुळे तिला दवाखान्यात जर आणले आणल्यापासून मग आता ताप पण नाही आहे, कारण वेळच्या वेळेला औषध आहे, सलाईन आहे, सलाईनमध्ये पण औषध सोडतात, त्याच्यामुळे ताप नाही आहे. नाहीतर घरी तर होती त्यावेळेस खूप ताप येत होता तिला, ताप संध्याकाळचा तर खूप जास्त येत होता, पण रात्री खूप छान झोपली, रात्री रात्रभर अजिबातसुद्धा उठली नाही, कारण तिला रात्री अजिबातसुद्धा ताप नव्हता. आता दवाखान्यात आणल्यामुळे मग आता फ्रेश वाटते तिला आणि खेळायला पण लागलेली आहे चांगली.
तर बघा दवाखान्यातला आज आहे दुसरा दिवस आणि मस्त आता अनुला रेडी केलेलं आहे, कारण
जर तिला मेकअप ही नाही केला तर तिला अजिबात फ्रेश फ्रेश वाटणार नाही आणि फ्रेश फ्रेश वाटण्यासाठी मग तिचा सकाळ सकाळ आता चेहरा धुतला थोडासा आणि तिला मेकअप केलेला आहे बघा. छान वाटतंय.
या सगळ्यांनी नाश्ता करायला
काय आणू?
कांदा पोहे.
हा,
तर अनुला औषधाची टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे मग तिला आधी कांदा पोहे चारून घ्यायचे तिथं. तर या सगळ्यांनी कांदा पोहे खायला चालू केलं आमच्या पिल्याने बघा इकडं.
तोंड धुलं का? धुलं ना? एक खाऊ.
तर बघा मग अशी पोहे आणले होते, पण तिला पोहे काही खाऊ वाटत नाही, लय थोडंसं खाल्लं. मग तिला विचारलं तुला काय खायचंय, तर ती म्हणली मला इडली आणि सांबार खायचंय. काय खायचंय? मग आता तिच्या पप्पांनी इडली आणि सांबार आणून दिलेले. याच्यात इडली आहे आणि याच्यात सांबार आहे. तर आता तिला खायला देते इडली आणि सांबार. इडली इडली ह्याच्यात किती वर बाळा कागदाव सांबार देते याच्यात.
बस.
हम्म,
हाय ना.
हा तर इथं बघा आता इडली सांबार तिला खायला दिले, तर आता तिला खायला देते. आणि येते खायला का चारू तू? चारू मी तुला? नको म्हणते, तिला अजिबात चारलेलं आवडत नाही, तिच्या हाताने खायला आवडतं. आवडतं कांदा पोहे तिला आधी म्हणली कांदा पोहे आणायला सांग पप्पांना. कांदा पोहे आणलं तर तिने काय तेवढं खाल्लं नाही. आणि हॉटेलमध्ये म्हणजे कसं त्याच्यात जिरी मोहरी सगळं असतं ना जास्त जास्त, तर तिला अजिबात ते आवडत नाही. त्याच्यामुळे मग आता इडली सांबार आणायला सांगितली, तर आता खाते इडली सांबार. आणि डॉक्टरांनी पण सांगितले जास्त करून पोहे देऊ नका, इडली सांबार द्या, कारण ते तेलकट हे नसते त्याच्यामुळे. तर आता ते घरी गेले ते तर घरून त्यांना सांगितले वरण भात घेऊन या म्हणून. तोपर्यंत सकाळचा नाश्ता ते घरी गेलेत आता, आणि सकाळच्या नाश्त्यासाठी तिला इडली सांबार दिले. मग इथं बघा आता तिला औषधही देऊन नाश्ता केला, औषधही दिल्यात आणि ती झोपली आहे. इथं बघा झोपी गेले आणि <laughs> तिची मजा सांगतो तुम्हाला काय झालं. <laughs> तुम्ही सुद्धा हसाल, डॉक्टर सुद्धा हसले. तर काय झालं ना, ते जेवणही केलं होतं, ते नाश्ता केला होता, औषधही दिलं, मग ती झोपी गेली. गार पण खूप लागतंय आणि मग गार लागले की झोप लागते, तर ती झोपी गेली होती. डॉक्टर चेकअपला आलते आत्ता सकाळ सकाळ, ते झोपी गेली होती, डॉक्टर चेक करत होते आणि ती झोपीतच होती. झोपीतच डोळ उघडलं ना, अशी अचानक डॉक्टरांकडे बघते आणि म्हणते, हे कोण आहे र? <laughs> डॉक्टर आणि नर्स आले होते त्यांच्याबरोबर, खूप सगळेच हसले खूप. आणि मग ती झोपीतच होती, म्हणजे डोळा झोपीतच डोळ उघडलं, म्हणले कोण आहे रे, आणि परत झोपी गेली. आणि मग डॉक्टर म्हणले तू तू खाल्लं का, तू काय खाल्लं, तिला विचारलं. झोपीतच होती. हम्म खाल्लं का म्हणले, हम्म म्हणले, <laughs> तेवढंच बोलली, परत नाही काय बोलली. आणि मग डॉक्टरांनी चेक केलं आणि डॉक्टर निघून गेले. पण झोपीत असली तरी पण दादागिरी ह्याची, आजी सुद्धा भेट नाही, झोपीत असून सुद्धा म्हणजे कोण आहे रे. <laughs> तर आता बघा ते घरी गेले, ते तर नाश्ताही देऊन डबा घेऊन येण्यासाठी आणि घराला पाणी मारण्यासाठी, महत्त्वाचं म्हणजे त्यांना घरी पाणी मारण्यासाठी जावंच लागते. रात्री पण गेले होते घराला पाणी मारायला, कारण प्लास्टर जे केलंय तर आता आम्ही आलोय दवाखान्यात आणि मग कोण पाणी मारणार ना. सलाईन लावायची का?
औषध बघायला.
बरं बरं. तर त्या गेल्या आता. तर आता आम्ही इथे आहे म्हणजे पाणी कोण मारणार, त्याच्यामुळे मग ते जाऊन पाणी मारून येतं. तिथं सकाळ संध्याकाळ, दुपारचं तर होत नाही, त्यांनी तर चार पाच वेळा पाणी मारा सांगितले, कारण प्लास्टर केल्या केल्या चार पाच वेळेस पाणी मारावं लागतं वाटतं. पण मग ते दोनच टाईम मारतात, ते सकाळचं एकदा आणि संध्याकाळचं एकदा, दिवसभर तर इकडेच असतात दवाखान्यातच. सो आता कधी येतात काय माहिती पाणी मारून. अनु पण झोपले तोपर्यंत बाहेर जाते, थोडंसं तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण.
हा, आणि पडायची भीती वाटते, त्याच्यामुळे बाहेर जाता येत नाही. हे लावते म्हणजे पडायची नाही. आता नाही पडायची. तिला असं ठेवून नाही तर मग बाहेर जाता येत नाही. तर आम्ही दरवेळेस स्पेशल रूम घेतो बघा, कारण कसं सगळ्या रूममध्ये असं इन्फेक्शन पण होतं, सगळे म्हणजे नाही का एकाच रूममध्ये असतात मग पेशंट, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही सेपरेटच घेतो स्पेशल. बघा सकाळ सकाळ ऊन पण छान पडले, गाड्या जातात इथं. आम्ही आहे इथं माऊली हॉस्पिटल. खूप मोठा दवाखाना आहे बरं का. इकडे पण आहेत रूम सगळीकडे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर आहे. इकडं हॉटेल आहे, हॉटेल. बघा इथं चालले बेडशीट चेंज करायचं. रोज करावं लागतात का सगळीकडली चेंज?
हो, रोज रोज.
<laughs>
व्हिडिओ काढता का युट्यूबवर?
हा हा, युट्यूबर.
युट्यूबवर आहे तुम्ही?
<laughs>
मावशींचं चाललंय इथं बेडशीट हे करायचं, टाकायचं, दुसऱ्या चेंज करायचं चाललंय. आणू झोपले तिथं, तिला उचलून घेऊ का?
झोपली नंतर आवाज द्या मला, तिथं ठेवते.
हा बरं बरं. बघा तिथं एका बेडवरचं केलेले तिथं, हां बेड त्या बेडशीट चेंज केलंय आणि आणू झोपली म्हणून तिथं राहिली. तर ते उठल्याच्या नंतर ना त्या म्हणल्या आवाज दे. तर त्या मावशींचा स्वभाव ना खूप छान आहे आणि खूप प्रेमळ आहे. कारण याच्या आधी पण मी दोन दोनदा इथे आणू आजारी पडली होती ना, त्यावेळेस ॲडमिट होते. तर खूप छान सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे. ते नर्स पण येतात, खूप छान बोलतात आणि ह्या मावशी पण खूप छान बोलतात. लय प्रेम म्हणजे असं <laughs> त्यांचं बोलणं आहे. आता तर तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. तर मला म्हणतात यूट्यूबवर तू व्हिडिओ बनवते का? <laughs> म्हटलं हा बनवते. तर बघा आता त्यांनी तिथं चेंज केलं, इथं ठेवलेलं आहे तिथं दुसरं तिथं टाकायसाठी. तर ते म्हणल्या ते उठल्याच्या नंतर ना आवाज दे. त्यांचा स्वभाव लय भारी पण सगळ्यांचाच. आणि काळजी तर खूप घेतात, दक्षता लय घेतात तिथं. डॉक्टर पण येतात टायमिंगला, चेकिंग करून जातात, सगळं व्यवस्थित आहे का काय विचारून जातात. मस्त आहे दवाखाना. आणि आजारी पडल्याच्या नंतर बरं पण लगेच वाटतं. काल एका दिवसात आणू इतकी रिकवर झाली ना, खूप रिकवर झाली. कारण दोन चार दिवस तर लय आजारी होती, खात पण नव्हती, पण आता जरा खायला लागली आणि म्हणते मला हे खायचं ते खायचं सांगायला पण लागलं. नाही तिला खाऊच वाटत नव्हतं. म्हणजे कसं ना, आजारी पडली होती तर तिला अजिबात जेवण जातच नव्हतं, नकोच म्हणायची जेवायला. पण आता चांगलं जेवते आणि मस्त बोलते. डॉक्टरांना लय आवडतं ते बोललेली, <laughs> लय बोलते पण. तर आता मग ती झोपलेली आहे. आता जेवण डब्बा आणल्याच्या नंतरच उठवते, आता उठवत नाही लगेच. आणि इथं दवाखान्यात कसं आहे ना, आता रोड हायवेच्या कडेला दवाखाना आहे ना, त्याच्यामुळे लय थंडी आहे, लय हवा लागते, अशी गार हवा लागते. बाहेर गेल्यावर तर लय गार आहे. आतमध्ये आता दरवाजा तिथं लावून घेतलाय बघा. दरवाजा लावल्यावर तरी इतकी थंडी वाजत नाही. आणि मग झोप पण लगेच लागते. रात्री माझं तर नवीन जागा होती इथं आता, <laughs> त्याच्यामुळे लवकर झोपच येणार. रात्री पण खूप उशीर जागले होते बारा वाजेपर्यंत. सकाळी पण कधी उजडते कधी उजडते असं झालं होतं. आणि इथं रूममध्ये असल्यावर उजडले का नाही तेही काहीच समजत नाही. आपल्या गावाकडं कसं लगेच सकाळ झाली की कोंबडा आरवला की लगेच समजतंय, तसं इथं रूममध्ये बाहेर गेल्याच्या नंतर समजतं उजडले का. पण रूममध्ये असल्यावर दिवसासुद्धा असं संध्याकाळ आहे का दिवस आहे काहीच समजत नाही. तर शहरातल्यांचं पण असंच असणार आहे. सो चला, हॅलो फ्रेंड्स, तर खूप जणांना उत्सुकता लागली होती की ताई तुझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट किती आलं, फर्स्ट पेमेंट किती आलं. तर एका मागच्या ब्लॉगमध्ये टाकलं होतं मी माझं ब्लॉ पेमेंट अडकलं आहे, पेमेंट आलं नाही आहे. तर पेमेंट आलं नव्हतं याचं कारण असं होतं की माझ्याच फोनपेचा काहीतरी प्रॉब्लेम आला होता, बँकेचं काहीतरी झालं होतं म्हणजे नाही का. आणि मग मी बँकेत पण जाऊन आले, जनरलमध्ये करून आले ते अकाउंट ऑनलाईन, म्हणजे जे डॉलरचे पेमेंट असतं ते येण्यासाठी. तर आता माझं पेमेंट आलेलं आहे आणि माझं पेमेंट आलेलं एक आठ दिवस झाले, आठ दहा दिवस झाले आलेले पेमेंट. पण मी ब्लॉग काय बनवलं नव्हतं त्याच्यावर. मी म्हटलं होतं तुम्हाला तसं की मी त्याच्यावर तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवेल म्हणून, सांगेल किती आलं किती नाही, नाही का. पण त्याच्यावर माझी अनु आजारी पडली आणि मग त्याच्यामुळे मग व्हिडिओ बनवणं काही झालंच नाही, मग बनवलंच नाही. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे माझी यूट्यूबची कमाई किती आली किंवा मग फर्स्ट पेमेंट किती आलं. तर माझं पहिला जो चॅनल होता ना यूट्यूब चॅनल, त्याला पण पेमेंट चालू झालं होतं. फर्स्ट पेमेंट येणारच होतं, पण ते काय म्हणतात ना, आपण एवढं कष्ट करायचं करायचं आणि ते दुसऱ्याने पैसे त्याचे घ्यायचं, असं काहीतरी मन आहे ना काहीतरी, तसं झालं. मी एवढी मेहनत केली होती त्या चॅनलला, खूप मेहनत करत होते. आणि पहिल्यांदा जर आपल्याला व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर त्याला खूप डेअरिंग लागते बरं का. कारण मी माझ्यावरून सांगते, यूट्यूब चॅनल जेव्हा मी पहिल्यांदा ओपन केला होता, माझा पहिला यूट्यूब चॅनल होता तो, तेव्हा मी खूप मेहनत घेतली होती. रोजचे ब्लॉग पण टाकायचे, पण ते कसं होत होतं माहिती आहे का, आपल्याला जर एखाद्याच्या आपण समोर गेलो तिथे ब्लॉग बनवायचा म्हटलं तर ते धाडस होत नव्हतं, किंवा मग कॅमेऱ्याच्या पुढं आलं की नुसतं अंगावर काटा फुटायचा, <laughs> खूप भीती वाटायची. व्हिडिओ पण बनवू वाटत नव्हता, काही नव्हतं. कारण घरी एकटा असल्यावर तर काय ब्लॉग बनवू वाटत ना, म्हणजे आपण बनवतो पण ते एवढं इंटरेस्टिंग वाटत नाहीत आणि लोक बघत पण नाहीत. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये सगळेजण आलेच पाहिजेत आणि बनवला पाहिजेत. यूट्यूब ज यूट्यूबमध्ये जसं पेमेंट आहे ना तसं त्याला मेहनत पण खूप लागते आणि पेमेंटसुद्धा खूप छान येतं. म्हणजे नाही का, ज्या आपल्या ज्या स्त्रिया असतात घरी बसून, जेणे की त्यांना काहीतरी काम करायचे घरी बसून, त्यांच्यासाठी यूट्यूब हा खूप छान मुद्दा आहे, म्हणजे नाही का घरी बसून. पण सगळ्यांच्या घरी ते चालत नाही, काही काहींच्या घरी मान्य असतं तर काही काहींच्या घरी मान्य नसतं. त्याच्यामुळे मग प्लॅटफॉर्म असं आहे यूट्यूबचं की आपण नाही का काही करू शकतो, तिथे रेसिपी करू शकतो. जसं की आपला काय कंटेंट वेगवेगळ्या नाही का ब्लॉगर असतात, ब्लॉग काढू शकतो, काही पण असतं. तसं मग मी ब्लॉग नाही का हे यूज केलं, म्हणजे ब्लॉग बनवायचं मी ठरवलं. कारण रेसिपी ही तर काय ब्लॉगमध्ये थोडीफार दिस म्हणजे काढता येते, पण रोजची रेसिपी दाखवणं पण पॉसिबल नाही आहे. काही काहींचं कसं असतं, रोजची रेसिपी दाखवतात, तसं रे रोजची रेसिपी दाखवणं आपल्यासाठी काय पॉसिबल नाही. मग मी ब्लॉगचा चॅनेल निवडला, ब्लॉग बनवायचं म्हटलं, म्हणून मी पहिला जो चॅनेल आहे तो पण ब्लॉग बनवत होते आणि त्याच्या एवढी मेहनत केली होती, खूप दिवस मेहनत करून करून ते नंतर ना चॅनेल पेमेंट येतच होता हातात, तोपर्यंत तो चॅनल हॅक झाला.
तसं मी ब्लॉग त्या चॅनलवर माझे खूप ब्लॉग होते, खूप ब्लॉग होते, पण ते सुद्धा सगळे गेले. त्याच्यामुळे मग एक दोन तीन दिवसात मी हा चॅनल ओपन केला, पण याच्यावर पण काही व्हिडिओ टाकत नव्हते खूप दिवस. मग नंतर न समजलं की रोज व्हिडिओ टाकावं लागतात नाही का, नाहीतर जो आपला चॅनल आहे तो हे होतो, फ्रीज होतो फ्री. मग त्याच्यावर जे आपण व्हिडिओ टाकतो ते व्हायरल होत नाहीत, लोकांपर्यंत पोहोचत पण नाही येत इथं. त्याच्यामुळे मग मी ह्या चॅनलवर पण व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मला वाटतं तरी हा चॅनल ओपन करून अकरा महिने झालेत मला आता. आधी चॅनल ओपन केल्यापासून जर प्रयत्न केला तर एक दोन तीन महिन्यात आपल्याला मॉनिटाईज हे सगळं होतं चॅनल, पण मी प्रयत्न केलाच नाही, कारण मी पण टेन्शनमध्ये होते. चॅनल तर ओपन केला पण ब्लॉग पण रोज टाकत नव्हते. मग नंतरनं ठरवलं आता काही जरी झालं तरी ब्लॉगिंग थांबवायचं नाही. मग नंतरनं ब्लॉगिंग चालू केलं आणि त्याचं फळसुद्धा मला देवांनी दिलेलं आहे. पहिलं पेमेंट आलेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल आता पहिलं पेमेंट तुझं किती आलं, तर यूट्यूबच्या उल्लंघनात आप बसत नाही की आपण डायरेक्ट जर किती पेमेंट आलं हे जर डायरेक्ट सांगितलं तर त्याच्यावर नाही का यूट्यूब मान्य करत नाही आहे ते डायरेक्ट पेमेंट सांगितलेलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला अशी काहीतरी गोष्ट सांगते जेणेकरून तुमच्या पण लक्षात येईल की तेवढं पेमेंट आलं असेल म्हणून नाही का. त्या वस्तूच्या स्वरूपात सांगते पेमेंट किती आलं असेल ते मग तुम्ही बघा, कारण यूट्यूबमध्ये पेमेंट सांग सांगायचं नसतं डायरेक्टली. तर मी राजा राणीचं कपाट खरेदी करू शकते एवढं माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. आणि फर्स्ट पेमेंट म्हणजेच एवढं आलेलं आहे, तर त्याच्यामुळे खूप खुश आहे. आताशी फर्स्ट पेमेंट घेतलेलं आहे मी यूट्यूबचं, एवढ्या दिवसाची मेहनत होती. जसं की इन्स्टावरून आणि फेसबुक फेसबुकवरून झालेलं आहे सुरू, पण इन्स्टावरून जे नाही का आपण फक्त प्रमोशन करू शकतो आणि तिथून घेऊ शकतो प्रमोशनचे. तर तर यूट्यूबचे फर्स्ट पेमेंट माझं आले आणि फर्स्ट पेमेंट घेण्यात जो आनंद आहे ना खरंच तो कशातच नाही. खूप खुश आहे मी यूट्यूबचं पेमेंट घेतलेलं, म्हणजे नाही का पहिलंच पेमेंट आलं हातात. तर पेमेंट आल्याच्या नंतर व्हिडिओ बनवायलासुद्धा खूप छान वाटतं आणि उत्साहसुद्धा येतो. तुम्हालासुद्धा कोणाला घरी बसून जर बनवायचे असतील व्हिडिओ किंवा मग तुम्ही स्वतःचा चेहरा न दाखवता तुम्ही कोणतेही व्हिडिओ बनवू शकता, चेहरा न दाखवता रेसिपी दाखवू शकता किंवा मग म्हणजे नाही का कथा असतात मराठी कथा, त्या स्वतः तुम्ही बनवून टाकू शकता, फक्त त्याच्यात तुमचा व्हॉइस जाणार. तुम्ही खूप काही करू शकता. जे घरी बसून म्हणतात ना की बाबा आम्हाला कामाला जायचं आहे, छोटी मुलं आहेत, आम्ही बाहेर पडू शकत नाहीत, तर ते घरी बसून यूट्यूबच्या यूट्यूबवर खूप कमाई करू शकतात.
यूट्यूब हे असं प्लॉट प्लॅटफॉर्म आहे जे महिलांसाठीच आहे. मला तर वाटतं महिलांसाठीच असेल, कारण कसं ना महिला बाहेर तर जाऊ शकत नाहीत, त्यांना घर आणि मूल एवढंच म्हणजे नाही का म्हणतात. <laughs> तर तसं काही नाही, महिलासुद्धा खूप काही करू शकतात आणि महिलासुद्धा कोणाला कमी नसतात पुरुषांना. पुरुषांना वाटतं की महिला फक्त घरीच थांबली पाहिजेत, बाहेर काम नाही केलं पाहिजे, तर तसं काही नाही. तुम्ही घरात बसूनसुद्धा माझ्यासारखे व्हिडिओही बनवून किंवा मग रेसिपी टाकून मस्त पैसेसुद्धा कमवू शकता घरात बसून. तर मी जे पहिल्या चॅनेलला मेहनत घेतली होती, मला वाटतं त्या चॅनेलने मला, तो चॅनेल माझ्या नशिबातच नसेल बहुतेक, त्याच्यामुळे तो हॅक झाला. पण या चॅनेलमध्ये मी अजिबात हरले नाही, मी कोणाकडेही गेले नाही. मोनेटाईजसुद्धा मी स्वतःच केला आहे चॅनेल. जरी आपल्याला काही समजत नसेल तर आपण यूट्यूबवर, यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथं आपल्याला काहीही माहीत नसेल ना, तर तिथं कोणती गोष्ट जर जमत नसेल तर तिथे आपण सर्च करून बघू शकतो. सो तुम्हाला समजलं असेल माझं यूट्यूबचं पेमेंट जे आहे ते किती आलं. एक राजा राणीचं कप कपाट घेऊ शकते एवढं आलं, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल किती आलं ते. सो चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला subscribe करा. उजव्या साईडला जी बेलचं बटन दिसतंय ते प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केले केले त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पडेल. आणि रोजचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच subscribe करा आणि बेल प्रेस करा. सो चला, उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू आणि असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी, असंच काहीतरी मनोरंजनासाठी. सो चला, आजच्यासाठी एवढंच होतं, छोटासा ब्लॉग. तर अजून कोणी subscribe केलं नसेल तर लगेच पटकन subscribe करून टाका. सो बाय सगळ्यांना.